लग्नाचा सीझन स्टार्ट झालेला आहे, पण नेमकं बऱ्याच लोकांचा व्यवसाय स्टार्ट झाल्यानंतर त्यांना असं वाटतं की नेमकं कुठल्या प्रकारच्या साड्या ठेवायच्या जेणेकरून आमच्या दुकानात गर्दी होईल. तर मंडळी आज त्याच व्यापाऱ्यांसाठी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की या ठिकाणी ज्या वर्क साड्या आहेत खूपच स्वस्त, जे तुम्ही चांगल्या चांगली मार्जिन लावून सेल करू शकता. वर्क साड्या फक्त या ठिकाणी 800 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये मिळणार आहे. बघूया आपण ते आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे Vyavsay Marathi या पेजवर. मी तुमची मैत्रीण पुन्हा एकदा खूपच सुंदर कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन आली आहे. आता लग्नाचा सीझन चालूच आहे आणि बऱ्याच लोकांचं कसं आहे, दुकान चालू होण्यासाठी महिने 2 महिने, आणि बरेच लोक जे जुने व्यापारी आहेत त्यांना सुद्धा असं वाटतं की यार माझ्या दुकानात नेमकं कुठल्या साडीचं कलेक्शन मी ठेवलं पाहिजे जेणेकरून माझ्या दुकानात गर्दी होईल. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या ठिकाणी ज्या वर्क साड्या आहेत त्या फक्त 800 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये. जसं तुम्ही पहिलं कलेक्शन बघत आहात, खूप सुंदर यामध्ये जे हेवी शिफॉन मटेरियल मध्ये तुम्हाला मिळणार आहे. जसं तुम्ही बघू शकता यावर जे कलर कॉम्बिनेशन आहे, डिझाईन आहे, खूप छान बनवलेले आहे. आणि तुम्ही म्हणजे एक मोठे व्यापारी जर असाल किंवा तुमचा नवीन स्टार्टअप जर असेल तर ह्या सर्व वर्क साड्या तुमच्या दुकानात नक्कीच ठेवा, कारण दुकानात सीझन वाईज कलेक्शन ठेवले पाहिजे. म्हणजे की जर हिवाळ्यात कुठलं कलेक्शन चालेल किंवा वेडिंगचं कलेक्शन आपण ठेवलं तर लग्नाच्या सीझन मध्ये कुठलं कलेक्शन चालेल. जसं तुम्ही हे कलर बघू शकता, खूप सुंदर रामा कलर आहे आणि त्यावर तुम्हाला छानपैकी स्टोन वर्कचं प्रॉपर काम मिळणार आहे. इथे तुम्ही बघू शकता खूप छानपैकी यामध्ये बुटीचा कॉन्सेप्ट दिलेला आहे, जरीचं तुम्हाला यामध्ये काम मिळून जाणार आहे आणि प्रॉपर फिनिशिंग सोबत तुम्हाला कट बॉर्डर मिळणार. अजमेरा फॅशन तुम्हाला इतके सुंदर आणि छान कलेक्शन कपड्यांमध्ये देतं. भले तुम्ही साडी घ्या, कुर्ती घ्या, लेहंगा घ्या, किड्स वेअर घ्या, म्हणजे की कुठल्याच बाबतीत तुम्हाला कमी पडणार नाही. जर तुम्ही समजा एखादं एक्झाम्पल देते, तुम्ही जर या ठिकाणी टॉवेल घ्यायला आला असाल ना, तुम्ही जर विचार करून आला असेल की फक्त टॉवेलच घ्यायचा, पण जेव्हा आपण एंटर करतो, बघतो, सर्व बघितल्यानंतर आपलं माइंड डायव्हर्ट होतं. अरे यार, साड्या जर एवढ्या स्वस्त आहेत, कुर्ती जर एवढ्या स्वस्त आहेत, तुम्हाला घ्यायला काय हरकत आहे. म्हणून तुम्हाला सांगते, एकदा भेट द्या अजमेरा फॅशनला, इथे कपड्यांची व्हरायटीज खूप स्वस्त आहे. त्यानंतर अजून एक कलेक्शन बघू शकता, म्हणजे की सीमर मटेरियल मध्ये आहे. आता हे सीमर मटेरियल नेमकं काय आहे बघू शकता, ज्यावर जरीचं प्रॉपर शाईन येते, साडीमध्ये एकदम शाईन येते. म्हणजे की जेव्हा साडी वेअर केली जाते ना तर ती अशी वाटते की टू टोन मटेरियल मध्ये आहे का नाही, पण सीमर मटेरियलची खासियत आहे ते खूप चमकतं. चला या बाबतीत अजून एक कलेक्शन बघू. जशी मी तुम्हाला रॅन्डमली एक एक कलेक्शन दाखवत आहे तसंच तुम्ही तुमच्या दुकानात कलेक्शन ठेवा नक्कीच, कारण यामध्ये जे 4-6 सेट आहे त्या पद्धतीने तुम्हाला हे सर्व कलेक्शन घ्यायचे आहे. यामध्ये तुम्ही डिझाईन्स बघू शकता, खूप सुंदर आहे. आता कसं असतं, बऱ्याच लोकांचं ऑफलाईन पण चालतं आणि ऑनलाईन पण चालतं. आता बऱ्याच लोकांना तर ऑनलाईन माहितीच नाही, ऑनलाईन कसं सेल करायचं? अहो, आजच्या जनरेशन एवढं पुढे आहे की जनरेशनच्या हिशोबाने जर आपण चाललो तर आपला व्यवसाय खरं कसा ग्रो होईल बरं. बघा, यामध्ये पिंक कलर कॉम्बिनेशन आहे. तर ऑनलाईनचा असा विषय आहे की जसं अमेझॉन, फ्लिपकार्ट, मीशो ह्या ज्या प्लॅटफॉर्म आहे त्याच्यावर तुम्ही एक आपला प्लॅटफॉर्म उभं करा, बनवा, त्यावर वेबसाईट बनवा, त्यावर ह्या सर्व साड्या अपलोड करा आणि त्यावर वेगवेगळे कलर टाका, डिझाईन्स टाका. बघा तुमचं जे आहे ना दुकानाची विक्री कशी वाढते, मग तुम्ही मला नक्की सांगाल. बघा, यामध्ये अजून एक कलर आहे जे म्हणजे की मेहंदी कलर मध्ये आहे. पूर्ण यामध्ये सिरोस्की वर्क मिळणार आहे आणि बुट्यांचं यामध्ये छानपैकी जरीचं काम तुम्हाला मिळणार आहे. आणि यावर जे फुलपाखरू बनवलं आहे खूपच सुंदर, यावर फिगर प्रिंट बनवलं आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजे की वेगळं काहीतरी डिझाईन्स, आजच्या जनरेशनला वेगळं आणि काहीतरी युनिक लागत असतं, म्हणजे शोधात असतात कस्टमर. जसं तुम्ही ही साडी बघत आहात, यामध्ये पूर्ण धाग्याचं काम आहे आणि इथे बघू शकता बॉर्डरला मल्टी कलरचे धागे आहेत आणि आतमध्ये मॅचिंगचे धागे आहे की नाही जबरदस्त कॉम्बिनेशन. तर असेच कॉम्बिनेशन आणि अशाच युनिक साड्या आणि डिझाईन घेण्यासाठी एकदा भेट द्या अजमेरा फॅशनला. सुरत स्टेशन पासून फक्त 1 किलोमीटर आहे, सरळ यायचे तुम्हाला सुराणा 101 ग्राउंड फ्लोअरला अजमेरा फॅशन मिळणार आहे. आणि जर तुम्ही सुरतला आले तर तुम्ही स्टेशनला आल्या आल्या तुम्ही एकदा कॉल करा, पिक अँड ड्रॉपची या ठिकाणी सुविधा आहे. तर मग येत आहे ना अजमेरा फॅशनला. या ठिकाणी खूप सुंदर कलेक्शन दाखवले, त्यासोबत व्हिडिओही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.